Virar पूर्वेच्या भाऊसाहेब वर्तक या महाविद्यालयाच्या कमानीवरती भलं मोठं चिंचेचं झाड कोसळलं असल्यामुळे एक घटना घडलेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता त्या घटनास्थळावरती आहोत. हा परिसर जो आहे हा विरार पूर्व साईनाथ हा परिसर आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर पद्मश्री भाऊसाहेब वर्तक हे विद्यासंकुल आहे आणि याच संकुलाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरतीच चिंचेचं झाड जे आहे कोसळलं असल्यामुळे ही ही दुर्घटना घडलेली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी शाळेच्या कमानीचं मोठं नुकसान झालेलं आहे. पावणे बारा आज सकाळी पावणे बाराच्या सुमारास हे ही घटना घडलेली आहे आणि साडे बारा वाजून दहा मिनिटाला जे आहे ही शाळा सुटते सकाळच्या सत्रातली आणि त्यातच त्या त्याच्या दहा वीस मिनिटं आधी ही घटना घडली असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. वसई विरार महापालिकेचे अग्निशमन दलाचे जवान असतील या ठिकाणी आलेले आहेत आणि झाडाला बाजूला करण्याचं काम जे आहे हे सुरू आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर ही विरारमधील सर्वात जुनी शाळा आहे आणि या शाळेच्या शाळेमध्ये ही दर दुर्घटना घडली असल्यामुळे या या ठिकाणी परिसरामध्ये मोठं रहदारीचं रहदारीचं रहदारी असते आणि शाळेमध्ये विद्यार्थी देखील हजारोच्या संख्येमध्ये शिकत असतात. जर शाळा सुटल्याच्या नंतर जर ही दुर्घटना घडली असती तर मोठी जीवितहानी होण्याची देखील शक्यता आहे. परंतु शाळा प्रशासनाकडून या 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 झाडाबाबत वसई विरार महापालिकेला पत्र देखील देण्यात आलं होतं, परंतु पालिकेने यावरती कुठेही कारवाई केली नसल्यामुळे ही दुर्घटना घडली असल्याचा आरोप देखील शाळा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. तर प्रशासन जे वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये कालपासून जे आहे पावसाची सततधार सुरू आहे आणि असे झाडं पडण्याच्या घटना ज्या आहेत त्या अनेक घडत असल्यामुळे नागरिकांच्या जीवा जीव जीवाचा देखील प्रश्न एक निर्माण झालेला आहे. तर वसई विरार महापालिकेच्या नऊ प्रभागामध्ये पालिकेकडे एकच झाडं तोडण्याची गाडी असल्यामुळे या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा कुठेतरी कमी पडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि शाळा प्रशासनाने पत्र देऊन सुद्धा हे झाड तोडलं नसल्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.